रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते, पाण्याला जाते कमळ घेऊन येते, पाण्याला जाते कमळ घेऊन येते. अरे विखे पाटलाचा निधी या गावाला आणतो, विखे पाटलाचा निधी या गावाला आणतो, पाण्याला आणतो घेऊन जातो, पाण्याला जाते पाणी घेऊन येते. धन्यवाद. गेल्या अनेक वर्षापासून सन्मान्य नामदार राधाकृष्णजी विखे पाटील साहेब व सन्मान्य डॉक्टर सुजयदादा विखे पाटील साहेब यांनी या ठिकाणी नरुण, तरुण आणि नवीन उमेदवारांना या ठिकाणी संधी दिली. आपण जर बघितलं सर्व तरुण आणि नवीन उमेदवार होते आणि त्यापेक्षा माझं एक भाग्य म्हणायचं ठरलं, मागच्या पंचवार्षिकला माझ्या मिसेसला उमेदवारी दिली, या पंचवार्षिकला मला दिली, मागच्या वेळेस मिसेस निवडून आल्या वेळेस मी निवडून आलो. हे सर्व श्रेय सर्व जे कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले हे ते ते श्रेय. निवडणूक कोणी एकट्याची नसती, हे सर्व कार्यकर्त्यांच्या भरोश्यावर लढवल्या जाते. कार्यकर्त्यांनी घेतलेले अथक परिश्रम हे आजच्या निवडणुकीचं खरं विजयाचं गणित आहे. हे विखे पाटील म्हणजे खरोखर एक एक देवाच्या रूपात माणूस आहे. कधी जाती भेद नाही करीत, सर्वसामान्य माझ्यासारख्या उमेदवाराला संधी दिली, संदीप मुर्तडक असे नवीन नवीन उमेदवार त्या ठिकाणी दिलेले आहे आणि साहेबांचं दादांचं काम पाहून लोकांनी खरं तर आमच्यावर विश्वास टाकलेला आहे. माझ्या समोर जवळजवळ पाच उमेदवार उभे होते, माझ्या समोर पूर्ण गावामध्ये सगळ्यात जास्त उमेदवार माझ्या समोर उभे होते आणि माझं काम पाहून लोकांनी मला या ठिकाणी निवडून दिलेलं आहे. अनेक लोकांनी माझ्यावर वेगवेगळ्या प्रकारच्या टीका केल्या, कुणी काय काय जातीवादाच्या केल्या, कुणी कशाच्या केल्या, पण मी एक सर्वसामान्य कुटुंबातला व्यक्ती आहे, मी न्हावी समाजातला व्यक्ती आहे. आमचा समाज हा कधी घातक नाही, हा सर्व समाजाला घेऊन बरोबर चालणार आहे समाज आहे. माझ्या समेत असल्या सविताताई सदाफळ सुद्धा अतिशय प्रामाणिकपणे या निवडणुकीमध्ये आमच्या खांद्याला खांदा लावून काम केलं. सर्व परिसरातील आमचे कार्यकर्ते, मतदार सगळ्यांनी आम्हाला जो विश्वास टाकला त्या विश्वासामुळे आम्ही या ठिकाणी आज विजय झालेला आहे. मला फक्त या ठिकाणी एक ओळ म्हणायची आहे, सर्वांनी टाळ्या वाजा. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते, पाण्याला जाते कमळ घेऊन येते, पाण्याला जाते कमळ घेऊन येते. अरे विखे पाटलाचा निधी या गावाला आणतो, विखे पाटलाचा निधी या गावाला आणतो, पाण्याला आणतो घेऊन जातो, पाण्याला जाते पाणी घेऊन येते. धन्यवाद. पाटलाशिवाय.